हणम्याबद्दल काहीच माहित नाही? नाही साहेब. साहेब यांना काहीच माहित नाही. जाऊ द्या का यांना? जा बाबा जा तुम्ही. हम्म, तुमचं नाव काय?
रमेश पाटील.
रमेश पाटील. तुम्हाला काय माहिती आहे हणम्याबद्दल? साहेब यांना पण काय माहित नाही. जा जा तुम्ही जा. हम्म, काय काय नाव तुझं रे?
शंकर साळुंके.
शंकर साळुंके. तू हणम्याला चांगला ओळखत असशील की?
वय साहेब, आणि माझ्या शेतावर काम करायचं साहेब, आणि शेताची मजुरी मिळाली का रोज दारू प्यायचा. नंतर नंतर तर तो कामावर पण दारू पिऊन यायला लागला साहेब. आणि कधी कधी दारूची बाटली बी संगट असायची. कामाच्या नावानं बोंब. मग एक दिवस मी त्याला कामावरून काढून टाकला साहेब.
मग पुढे काय झालं? तू त्याला परत कामावर का घेतलं?
या एक दिवस त्याला चांगला दम भरला, दारू पिऊ नकस म्हणून. मग त्याच्या बायकोनं हमी भरली आणि पुन्हा त्याला कामावर घेतला साहेब. त्याची दारूची सवय काय सुटली नाही साहेब. मातून मग मी निर्णय घेतला, त्याला पुन्हा माझ्या शेतावर येऊ दिला नाही साहेब.
मग पुढे काय झालं?
मग काय साहेब,
अरे बोल की पुढे.
एक दिवस त्याची बायको आली कामावर. मी तिला सरळ सांगितलं साहेब का तू एकली कामावर यायचं, त्या हनम्याचं नाव सुद्धा काढायचं नाही. मग त्या दिवसापासून ती एकलीच कामावर यायला लागली साहेब.
हनम्याचा गावात कुणाशी वैर किंवा भांडण वगैरे?
गावात कुणाशी काय त्याचं नव्हतं साहेब, पर नाही साहेब, काही माहिती नाही साहेब, काही काय म्हणजे कल्पना नाही साहेब आम्हाला कल्पना.
मग कुठे गावाच्या बाहेर का आसपासच्या गावात?
बाहेर काही असेल तर त्याची काही काही कल्पना नाही साहेब.
आणखीन काय हनम्याबद्दल तुला माहिती?
जी माहिती होती तेवढी सांगितली साहेब. साहेब.
काय रे, तुझं नाव काय?
शिवा नाही, शिवाजी रामचंद्र घोडके.
काय काय काम काय करतो?
गावात दारूचा धंदा आहे छोटासा. नाही, देशी दारूचं दुकान आहे साहेब माझं छोटंसं.
अच्छा, म्हणजे तू हनम्याला चांगलाच ओळखत असशील.
होय साहेब, पहिले तो रोज यायचा माझ्याकडे दारू प्यायला, पण आता बरेच दिवस त्यांनी माझ्याकडे येणं बंद केले साहेब.
मग परत आला नाही का तुझ्याकडे तो?
नाही साहेब, परत काही फिरकलाच नाही साहेब तो. डायरेक्ट त्याच्या मृत्यूचीच बातमी कळली साहेब मला.
याचा अर्थ तुलाही हनम्याबद्दल काहीच माहिती नाही.
काही नाही साहेब, आईची
तुम्ही?
म्या म्या शारदा माने. मला हनुमाच्या घरदारच्या बद्दल जास्त काहीच माहित नाही साहेब. ज्या दिवशी त्याच्यात आग लागली तेव्हा मी जयसिंगपूरला गेले होते. पण पण एक मात्र नक्की सांगते साहेब, त्या दिवशी त्याची थोरली पोरगी नव्हती साहेब. एक मात्र सांगते नक्की, त्या दिवशी त्याच्या बायका पोरांसोबत त्याची थोरली पोरगी नव्हती साहेब.
त्या रात्री कुठे गेली होती ती?
साहेब त्या रात्री ना मग लई दिवस झाले ती गावातच नाही आहे. आणि आणि तसं ना कमळीला म्हणजे हनुम्याच्या बायला विचारलं तेव्हा ती म्हणली की तिनं तिला तिच्या बहिणीकडे धाडली आहे म्हणून.
बहिणीकडे?
वय.
कुठल्या गावात राहते?
हा नाही बा, तेवढं ठाव नाही मला. जेवढं ठाव होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं.
त्या मुलीचं नाव काय?
चंद्री.
काय?
म्हणजे चंद्रलेखा.
चंद्रलेखा.